नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्या मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार आहे. तर काही महिला उद्या उद्यापन करणार आहेत, तर काही पाचव्या गुरुवारी उद्यापन करणार आहे. तर उद्यापन हे पाचव्याच गुरुवारी करायचं असतं. तर मार्गशीर्ष महिन्यातील जितके गुरुवार येतात, मग कधी 4 गुरुवार येतात तर कधी 5 गुरुवार येतात. तर 5 गुरुवार येत असतील तर पाचव्या गुरुवारीच उद्यापन करायचं आणि 4 गुरुवार येत असतील तर चौथ्या गुरुवारीच उद्यापन करावे. तर उद्यापन उद्या चौथ्या गुरुवारी एक खूप महत्त्वाचा उपाय आपल्याला करायचा आहे. तर तो कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, महालक्ष्मीची जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर उद्या अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक हा दुधाने किंवा पाण्यानेही तुम्ही करू शकता. तर अभिषेक करताना आपल्याला श्रीसुक्ताचे 16 वेळा पठण करायचं आहे आणि तुमच्याकडे जर शंख असेल तर त्यानेही अभिषेक आपल्याला करायचा आहे. तर त्यावर थोडंसं कुंकू टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला कुंकवाच्या पाण्याने अभिषेक महालक्ष्मीच्या मूर्तीवर करायचा आहे. तर हे अभिषेक करताना श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जपही तुम्ही 108 वेळा करू शकता. तर खूप प्रभावी अशी सेवा आहे. तर बघा, श्रीसूक्त 15 वेळा म्हणायचं आणि 16व्या वेळा आपल्याला फलश्रुती म्हणायची आहे. तर फलश्रुती म्हणताना हात जोडायचे आहे आणि जे अभिषेकाचे पाणी आहे तर ते घरामध्येही तुम्ही शिंपडू शकता. तर असं केल्याने घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती निघून जाण्यास मदत होते. त्याचबरोबर आर्थिक समस्या असेल तर तीही कमी होते. तर अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. तर नक्कीच उद्याच्या दिवशी ही सेवा करा. त्याचबरोबर महालक्ष्मीच्या मूर्तीवर आपल्याला उद्या कुंकुमार्चनही करायचे आहे. तर ज्यांच्याकडे महालक्ष्मीची मूर्ती असेल तर त्यावर कुंकुमार्चन करा. ज्यांच्याकडे फोटो असेल तर फोटोवर कुंकुमार्चन करा. त्याचबरोबर श्रीयंत्र असेल तर त्यावरही तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आणि ज्यांच्याकडे यापैकी काहीच नाही तर त्यांनी सुपारीला महालक्ष्मी स्वरूप मानून त्यावरही तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तर कुंकुमार्चन करताना ओम श्री महालक्ष्मी नमो नमः असं जपही आपल्याला करायचा आहे. तसेच महालक्ष्मीचे 108 नावं आहे तर ती घेऊनही तुम्ही अभिषेक कुंकुमार्चन करू शकता. तसेच कमलगट्ट्याची माळ, तर ही माळ महालक्ष्मीला खूप प्रिय आहे, तर तीही तुम्ही या पूजेमध्ये वापरू शकता. तसेच उद्या मखाण्यांच्या खिरीचा नैवेद्यही तुम्हाला दाखवायचा आहे. तर माता लक्ष्मीला मखाण्यांच्या खिरीचा नैवेद्य खूप प्रिय आहे. तर हा प्रसाद खूप महत्त्वाचा आहे, तर तोही तुम्ही उद्या अर्पण करू शकता. तर हे मखाणे कमळाच्या बियापासून तयार केले जाते आणि कमळाचे फूल हे महालक्ष्मीला खूप प्रिय आहे आणि त्यामुळेच मखाण्यांचा नैवेद्यही माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. त्यामुळेच तुम्ही उद्या मखाण्यांची खीर तर याचा नैवेद्य तुम्ही अवश्य दाखवा. तर अतिशय साध्या पद्धतीने आपल्याला या सेवा करायच्या आहेत. तसेच उद्या महालक्ष्मी अष्टकमचं पठणही तुम्ही करू शकता, विष्णू सहस्रनामाचं पठण करू शकता, विष्णू सहस्रनामावलीचेही पठण करू शकता.
व्यंकटेश स्तोत्राचेही पठण करा. तर जे शक्य होईल ते तुम्ही उद्या त्या सेवा करू शकता. तर माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा केलेली अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळेच तुम्ही उद्या महालक्ष्मीसोबतच विष्णूच्याही ज्या ज्या सेवा तुम्हाला करता येतील तर त्या त्या सेवा तुम्ही उद्या करू शकता. तर जितक्या सेवा करता येतील तितक्या सेवा तुम्ही करा. त्याचबरोबर माता लक्ष्मीला ज्या ज्या वस्तू प्रिय आहे तर त्या वस्तूही तुम्ही अर्पण करू शकता. तर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला ज्या सेवा करता येतील किंवा ज्या वस्तू अर्पण करता येतील तर त्याही तुम्ही करू शकता. त्याचबरोबर ज्या काही सेवा करणार आहात म्हणजे जे काही स्तोत्र किंवा श्रीसूक्त ह्या ज्या सेवा करणार आहेत तर तुम्ही त्या सेवा अगदी श्रद्धेने करा. नक्कीच माता लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्यावर तुम्हाला आशीर्वाद देईल आणि तुमच्या ज्या काही समस्या असतील तर त्याही आर्थिक समस्या असो किंवा इतर समस्या असो तर त्याही तुमच्या कमी होतील. तर अवश्य उद्या मार्गशीर्ष महिन्यातील चौथ्या गुरुवारी तुम्ही या सेवा करू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.